अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भाविक भक्तांनो, आज आपण नागपंचमीच्या दिवशी शिवलिंगावर कोणत्या सात पवित्र वस्तू अर्पण केल्या जातात ते बघणार आहोत. तसेच त्यामागचं धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व काय आहे ते बघणार आहोत. नागपंचमी हा दिवस नागदेवतेच्या पूजनाचा असला तरी याच दिवशी भगवान शंकराचं पूजन केल्याने अनेक पापाचा नाश होत असतो आणि कुंडलीतील कालसर्प दोषही निघून जातो. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला साजरा केला जातो. या दिवशी नागदेवतेचं पूजन केलं जातं. शास्त्रानुसार नागदेवता हे भूमी, जल आणि जीवनशक्तीचे रक्षक मानले जातात. या दिवशी नागांना दूध, लाया, साखर अर्पण करून त्यांची क्षमा आणि कृपा मागितली जाते. भगवान शंकराच्या गळ्यात वासुकी नागवास करतो. तो केवळ अलंकार नाही तर त्यांचं अस्तित्व हे शिवाच्या जीवनातील शक्तीचं प्रतीक आहे. नाग म्हणजे कुंडलिनी शक्ती आणि शिव म्हणजे पूर्णत्व. शिवाच्या गळ्यात नाग असणं म्हणजे शक्ती आणि शांततेचं एकत्रित रूप. नागपंचमी म्हणजे केवळ सण नाही तर शक्ती आणि संरक्षणाचं प्रतीक आहे. शिव आणि नाग यांचं नातं हे अद्वैताचं आणि सहअस्तित्वाचं प्रतीक आहे. तर आता आपण बघूया कुठल्या पवित्र सात वस्तू आहे त्या आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायच्या आहे. पहिली म्हणजे दूध. प्रथम अर्पण केलं जातं गाईचं दूध. दूध हे नागदेवता आणि महादेव दोघांनाही प्रिय आहे. शिवलिंगावर दूध वाहिल्याने मन शांत होतं आणि वंशवृद्धीचा आशीर्वाद मिळतो. दुसरी वस्तू म्हणजे शुद्ध मध. मध हे शिवाला प्रिय नैवेद्य आहे. ते शिवलिंगावर वाहिल्याने वाणी मधुर होते आणि वैरविरोध संपतात. तिसरी आणि सर्वात पवित्र वस्तू म्हणजे बेलपत्र. तीन शिरेंचं बेलपत्र अर्पण केल्यास त्रिदोष शांती मिळते. भगवान शंकराला हे बेलपत्र अत्यंत प्रिय आहे. चौथी म्हणजे फुले. विशेषतः नागचाफा, कळसफूल. नागपंचमीच्या दिवशी नागचाफा, मोगरा, कळसफूल अर्पण केल्याने शंकर भगवान प्रसन्न होतात. फुले ही भक्ती आणि सौंदर्याचं प्रतीक आहे, त्यामुळे ही फुले नागपंचमीला जरूर वाहा. पाचवे म्हणजे प्रतिकात्मक नाग. या दिवशी चांदीचा नाग करून शिवलिंगावर ठेवला जातो. हा अर्पण केल्याने नागदोष, कालसर्पयोग आणि भयमुक्ती होते. सहावी वस्तू म्हणजे सेंदा मीठ. हे मीठ शिवलिंगाभोवती टाकल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते, विशेषतः शारीरिक आणि मानसिक रोग दूर होतात अशी मान्यता आहे.
आणि सातवे म्हणजे अक्षता. या अर्पण केल्याने मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. विवाहासंबंधी अडचणी दूर होतात. भाविक भक्तांनो, या सात वस्तू अर्पण करताना शिवनाम म्हणजेच ओम नमः शिवाय या मंत्राचा उच्चार तुम्हाला करायचा आहे. ही माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.